छत्रपती संभाजीनगर जी एम सीमध्ये वैद्यकीय महाविद्यालयामध्ये गट डच्या जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. किती आहेत? तीनशे प्लस सत्तावन्न, एकूण किती? तीनशे सत्तावन्न जागासाठी गट डच्या आहे, गट डच्या. ठीक. आणि ही भरती निघालेली आहे. आणि इथे सॅलरी बघा मित्रांनो, आया माळी हे सगळे पोस्ट आहे, शिपाई वगैरे, कर्मचारी आणि प्रयोगशाळा परिचर, ड्रेसर, माळी, नाभिक वगैरे या संपूर्ण मतलब विविध पदं आहे मित्रांनो. आणि पेमेंट बघा, सॅलरी बघा, त्यांना स्टार्टिंग पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे अशा करून छत्रपती संभाजीनगरमध्ये जी एम सीच्या एकूण तीनशे सत्तावन्न पदासाठी जागा निघालेल्या आहेत. फॉर्म चालू झालेले आहेत मित्रांनो आणि लवकरच डिटेल्समध्ये ॲड येणार आहे, जाहिरात येणार आहे. ही short जाय जाहिरात आहे. डिटेल्समध्ये त्याच्यामध्ये सिलॅबस वगैरे कसं काय राहील ते संपूर्ण आपल्या चॅनलवरती भेटेल. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब क करून घ्या घ्या. धन्यवाद.